थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत सध्या नाट्यमय वळणे पाहायला मिळत आहेत. गायत्रीने आभा आणि विनीत यांना मानसीविरुद्ध चिथावणी दिली, त्यामुळे आता ते दोघेही मानसीच्या प्रत्येक निर्णयावर आक्षेप घेत आहेत. तिच्या स्वतंत्र विचारसरणीला आणि आत्मनिर्भर होण्याच्या इच्छेला विरोध करत आहेत. मानसीसाठी हे मोठे आव्हान असून ती एकटी पडत असल्यासारखं तिला वाटू लागलं आहे. दरम्यान तेजस आणि मानसी यांच्यातील नातेसंबंध अजूनही तणावग्रस्त दिसत आहेत. दोघांमध्ये समजूत काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, पण गायत्री आणि इतर काही घरातील लोक यामध्ये सतत विघ्न आणत आहेत. मानसी आणि सूरज यांनी गुपचूपपणे नवीन व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला होता, कारण ते स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा आणि कुटुंबासाठी काहीतरी मोठं करण्याचा विचार करत होते. मात्र तेजसच्या मदतीसाठी ते त्याच्या घरी पोहोचले असताना गायत्रीने त्यांना रोखण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या आखल्या. तिने तेजसच्या मनात संभ्रम निर्माण केला आणि मानसीवर संशय घेण्यासाठी भाग पाडलं. या सगळ्या नाट्यमय घडामोडींमध्ये गायत्रीचा पुढचा डाव काय असेल? तेजस आणि मानसी यांच्यातील गैरसमज दूर होतील का? कुटुंब पुन्हा एकत्र येईल का? हे पाहणं प्रेक्षकांसाठी खूपच उत्कंठावर्धक ठरत आहे. पुढील भागात आणखी नवे ट्विस्ट आणि मानसीच्या संघर्षाचा नवा टप्पा पाहायला मिळणार आहे.